गुरुचरित्रातील जलसिद्धी रहस्य तुम्हाला माहीत आहे का? जय जय गुरुदेव दत्त. नमस्कार. आपल्या जीवनात कधी असा क्षण आला आहे का, जिथे सगळे प्रयत्न करूनही काहीच मार्ग दिसत नाही? मनात एकच प्रश्न असतो, आता पुढे काय? अशाच वेळी गुरुचरित्र आपल्याला एक अतिशय शक्तिशाली रहस्य सांगते. गुरुचरित्र सांगते, श्रद्धेने मागितलेले पाणीसुद्धा तुमची इच्छा पूर्ण करू शकते. हो, साधं पाणी, पण गुरुकृपेने भरलेलं पाणी. गुरुचरित्रात काय सांगितलं आहे? गुरुचरित्रामध्ये अनेक प्रसंग येतात जिथे श्री गुरु दत्तात्रेयांनी जलाला सिद्धी दिली आहे. पाणी म्हणजे फक्त तहान भागवण्याचं साधन नाही. पाणी म्हणजे जीवन, ऊर्जा आणि गुरुशक्ती वाहून नेणारा माध्यम. गुरुचरित्र सांगतं, जर पाणी श्रद्धेने, नियमाने आणि विश्वासाने मागितलं, तर ते पाणी तुमच्या इच्छेचा संदेश ब्रह्मांडापर्यंत पोहोचवतं. ही साधना कशी करायची? सकाळी लवकर उठा, आंघोळ करून स्वच्छ वस्त्र धारण करा. तांब्याच्या किंवा पितळेच्या भांड्यात स्वच्छ पाणी घ्या. त्या पाण्यासमोर बसून डोळे बंद करा. आता मनात श्री गुरुदेव दत्तांचा फोटो ठेवा आणि हळू आवाजात म्हणा, श्री गुरुदेव दत्त, तुमच्या चरणी माझी ही इच्छा अर्पण करतो किंवा करते. हे जल तुमच्या कृपेने सिद्ध हो. इच्छा मागताना लक्षात ठेवा, लोभासाठी नाही, कुणाचं नुकसान व्हावं यासाठी नाही, पण तुमचं मन शुद्ध असावं, श्रद्धा पूर्ण असावी, विश्वास अढळ असावा. गुरुचरित्र स्पष्ट सांगतं, गुरु कधीही चुकीची इच्छा पूर्ण करत नाहीत, पण योग्य वेळी योग्य मार्ग नक्कीच दाखवतात. त्यानंतर काय करायचं? ते पाणी थोडं स्वतः प्या, उरलेलं तुळशीला किंवा झाडाला अर्पण करा. असं 11 दिवस किंवा 21 दिवस केल्यास गुरुकृपेचा अनुभव अनेक भक्तांनी घेतलेला आहे. एक महत्त्वाची गोष्ट, ही चमत्काराची खेळी नाही, ही आहे श्रद्धा, संयम आणि गुरुभक्तीची परीक्षा. कधी इच्छा तशीच पूर्ण होते, तर कधी गुरु त्याहून चांगला मार्ग उघडतात. कारण गुरु जे देतात ते नेहमी आपल्या भल्यासाठीच असतं. जर तुम्हाला गुरुचरित्रावर विश्वास असेल, जर तुम्ही श्री गुरु दत्तांचे भक्त असाल, तर ही साधना नक्कीच करून बघा. आणि हो, हा व्हिडिओ त्या प्रत्येक भक्तांपर्यंत पोहोचवा ज्याला आज गुरुकृपेची गरज आहे. श्री गुरुदेव दत्त. पाण्यामध्ये गुरुकृपा कशी जागृत होते, आपण हा मुद्दा पाहू.
मागील मुद्द्यामध्ये आपण ऐकलं की गुरुचरित्र सांगतं, श्रद्धेने मागितलेलं पाणीसुद्धा इच्छा पूर्ण करू शकतं. पण आज प्रश्न असा आहे, ते पाणी इतकं शक्तिशाली कसं होतं? गुरु त्यात नेमकं काय देतात? चला, आज गुरुचरित्राच्या आणखी खोल रहस्याकडे जाऊया. पाणी म्हणजे फक्त द्रव नाही. गुरुचरित्र सांगतं, पाणी म्हणजे पंचमहाभूतांपैकी एक स्मृती ठेवणारा घटक, भावना शोषून घेणारा माध्यम. तुमचं मन जेव्हा प्रार्थना करतं, तेव्हा तुमचा भाव, तुमची वेदना, तुमची इच्छा या सगळ्यांची छाया त्या पाण्यावर उमटते. आणि गुरुचरित्र सांगतं, जिथे श्रद्धा आहे तिथे गुरु उपस्थित असतात. गुरु उपस्थित कधी होतात? गुरु म्हणतात, माझ्या नावाने नाही, पण माझ्या तत्वावर श्रद्धा ठेव. जेव्हा तुम्ही अहंकार सोडता, तक्रार थांबवता आणि समर्पण करता, तेव्हाच गुरु त्या पाण्यात आपली कृपा ओततात. पाणी मागताना हा मंत्र मनात ठेवा. मंत्र मोठ्यानं नाही, मनात म्हणला तरी चालेल. गुरुदेव, माझं अज्ञान दूर करा. माझ्या इच्छेपेक्षा माझं कल्याण मोठं ठेवा. हा मंत्र म्हणताना तुमचं मन स्थिर झालं तर समजा गुरु तुमचं ऐकत आहेत. इच्छा पूर्ण होण्यास वेळ का लागतो? हा प्रश्न प्रत्येक भक्ताला पडतो. गुरुचरित्र सांगतं, गुरु कधी नाही म्हणत नाहीत, ते फक्त आत्ताच नाही म्हणतात. कारण कधी तुमची वेळ योग्य नसते, कधी परिस्थिती तयार नसते, तर कधी ती इच्छा पूर्ण झाली तर तुम्हालाच त्रास होऊ शकतो. म्हणून गुरु थांबवतात संरक्षणासाठी. गुरुकृपेची पहिली चिन्ह काय असतात? ही साधना सुरू केल्यानंतर लगेच चमत्कार होईलच असं नाही, पण काही संकेत नक्कीच दिसतात. मन शांत होतं, निराशा कमी होणं, अचानक योग्य माणसं भेटणं, अडथळ्यांमध्येही धैर्य मिळणं. गुरुचरित्र सांगतं, हेच खरी कृपा आहे. साधनेदरम्यान तुम्ही हे करू नका. रोज शंका घेऊ नका. सतत निकालाची घाई करू नका. कुणाला सांगून थट्टा होऊ देऊ नका. कारण श्रद्धा म्हणजे नाजूक दिवा आहे, वाऱ्यानं विझतो. जर तुमचं मन म्हणत असेल, आता काहीतरी बदलायला हवं, तर समजा गुरु आधीच तुमच्या जवळ आले आहेत. पाणी हे फक्त निमित्त आहे, खरी सिद्धी आहे गुरुवरचा अढळ विश्वास. पुढचा भाग, पुढचा मुद्दा लगेच बघू. गुरुचरित्रात आलेला खरा प्रसंग, एका भक्ताची इच्छा पाण्यामुळे कशी पूर्ण झाली, ती या कथेतून आपल्याला काय शिकायला मिळतं, तर नक्की बघा, व्हिडिओ चुकवू नका. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.
पाण्याने घडलेली भक्ताची परीक्षा. आज मी तुम्हाला गुरुचरित्रात सांगितलेली एक अशी गोष्ट सांगणार आहे, जिथे गुरूंनी भक्ताची परीक्षा घेतली आणि त्या परीक्षेचं माध्यम होतं साधं पाणी. गुरुचरित्रातील भक्ताची कथा. एक गरीब साधा भक्त होता. जीवनात दुःखच दुःख. घरामध्ये अन्न नाही, आजार मागे लागत होते आणि मनात एकच प्रश्न, गुरु असतील तर माझ्या जीवनात एवढं दुःख का? तो भक्त रोज गुरूंच्या चरणी बसायचा, पण काहीच बदल दिसत नव्हता. गुरूंची आज्ञा. एक दिवस गुरूंनी त्याला फक्त एवढंच सांगितलं, दररोज माझं नाव घेऊन हे पाणी प्या आणि काहीही मागू नकोस. भक्त खूपच गोंधळला. मागूच नको? मग गुरु कसे मदत करतील? पण तरीही त्याने आज्ञा पाळली. परीक्षा सुरू होती. दिवस गेले, आठवडे गेले, पण परिस्थिती तशीच होती. भक्ताच्या मनात शंका आली, हे पाणी पिऊन काय होणार? गुरु मला विसरले का? पण गुरुचरित्र सांगतं, जिथे श्रद्धा टिकते तिथेच कृपा उमलते. तो भक्त रोज पाणी पीत राहिला, मनात एकही तक्रार न करता. अचानक घडलेला बदल. एक दिवस आजार कमी झाला, मन शांत झालं, योग्य लोक मदतीला आले आणि हळूहळू जीवन मार्गी लागलं. तेव्हा भक्ताला कळालं, गुरु माझ्या गरजांवर नाही, माझ्या मनावर काम करत होते. गुरुचरित्राचा मोठा संदेश. गुरुचरित्र स्पष्ट सांगतं, जिथे इच्छा संपते तिथेच कृपा सुरू होते. पाणी हे फक्त साधन होतं, खरी साधना होती संयम, विश्वास आणि समर्पण. आज आपण काय शिकलो? गुरु लगेच देत नाहीत. आधी आपल्याला तयार करतात, आपली शक्ती वाढवतात आणि मग योग्य वेळी देतात. म्हणूनच गुरुचरित्र सांगतं, गुरु उशीर करत नाहीत, ते अचूक वेळ पाहत असतात. आज जर तुम्ही संकटामध्ये असाल, वाट हरवलेली वाटत असेल किंवा तुम्हाला तुमच्या प्रश्नांचं उत्तर मिळत नसेल, तर समजा हीच तुमची परीक्षा आहे. पाणी प्या, पण श्रद्धेसोबत. प्रार्थना करा, पण अपेक्षेशिवाय. जर ही गोष्ट तुमच्या मनाला भिडली असेल तर हा व्हिडिओ एखाद्या भक्तापर्यंत नक्की पोहोचवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कदाचित त्यालाही आज गुरुकृपेची गरज असेल. कमेंटमध्ये जय जय गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. गुरुदेवांची कृपा सदैव तुमच्यावरती टिकून राहावो हीच ईश्वरचरणी माझी नम्र विनंती. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.
एक सांगायचं झालं, गुरुचरित्र सांगतं तुम्ही पाण्याला जे सांगता ते पाणी शांतपणे ऐकत असतं. श्रद्धेने हातात घेतलेलं पाणी तुमच्या मनातली वेदना ओळखतं. गुरु लगेच उत्तर देत नाहीत, ते आधी मन तुमचं शांत करतात. जेव्हा अपेक्षा थांबते तेव्हाच गुरूंची कृपा सुरू होते, एवढं लक्षात ठेवा. पाणी हे माध्यम आहे, खरी शक्ती आहे तुमची श्रद्धा आणि विश्वास तुम्ही देवावर ठेवा. गुरु सदैव तुमचं ऐकत आहेत. आपल्याला असं वाटतं की देव आपलं काहीच ऐकत नाही, आपली इच्छा का पूर्ण करत नाही. आपण समजा एखादी परीक्षा दिली तर शेजारचा मुलगा पास झाला, त्यामध्ये जास्त त्याला टक्केवारी पडली आणि आपल्याला का नाही, तर डायरेक्ट आपण देवालाच दोष देतो की त्याच्यासोबत चांगलं करतोस आणि माझ्यासोबतच वाईट का? तर तसं काहीही नसतं. देव फक्त योग्य वेळेचीच वाट पाहत असतो तुम्हाला योग्य फळ देण्यासाठी. तर त्यामुळे देवाला दोष अजिबात देऊ नका. तुमचीही चांगली वेळ नक्की येईल. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.